पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येणाऱ्या घरकुल लाभार्थ्यांची धनादेश रक्कम विना अट विनाविलंब त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी या मागणीकरिता प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती कार्यालयावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात गाढव मोर्चा काढण्यात आला. तसेच केंद्र सरकार विरुद्ध जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येणाऱ्या घरकुल लाभार्थ्यांची धनादेश रक्कम देताना जी मस्टरची अट लावण्यात आली आहे त्यामुळे लाभार्थ्यांना घर उभं करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच बऱ्याच लाभार्थ्यांना धनादेशाचा दुसरा टप्पा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. जिल्ह्यातील बहुतांश लाभार्थी हे शेतकरी आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशातच या घरकुल योजनेत केंद्र सरकारने लागू केलेल्या जाचक अटी या लाभार्थ्यांना नाहक त्रासाला कारणीभूत ठरत आहे. घरकुल लाभार्थ्यांची धनादेश रक्कम विना अट विनाविलंब त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुशील गावंडे यांनी केली आहे.
आंदोलनाचा विषय असं की पंतप्रधान जी आवास योजना आहे त्या आवास योजनेच्या अंतर्गत जे मस्टर नावाचं एक कठीण प्रश्न त्यामध्ये टाकला आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांची घरं आजही अपूर्ण आहेत. ते अपूर्ण असलेले घरं पूर्ण झाले पाहिजे आणि यामध्ये असलेला जो मस्टर पूर्ण करून जसं पैसे दिलं जातं ती अट काढून टाकावी या मागणीसाठी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शहर आणि ग्रामीणच्या वतीने आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या ऑफिसला पोचलो. आणि यानंतरच हे आंदोलन इथेच थांबणार नाही. आज आम्ही गाढवाचं गाढवांना घेऊन आम्ही गाढव आंदोलन करत आहे, गाढवांना घेऊन जात आहे. गाढवांना घेऊन जाण्याचं कारण असं की एवढ्यासारख्या एवढा म्हणजे गोरगरिबांचा असलेला प्रश्न, ह्या प्रश्नाच्या संदर्भात मोदी सरकारने घेतलेला मूर्खपणाचा निर्णय, तो निर्णय बदलावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा. दुसरी गोष्ट अशी की आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जेवढे पदाधिकारी आहेत ते दिवाळीच्या दिवशी सर्व जे लाभार्थी आहेत त्यांच्या घरी प्र त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत हितगुज करतील, या संदर्भातील समस्या काय त्या जाणून घेतील आणि त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करतील. अशा पद्धतीचं तीव्र निषेधात्मक आंदोलन मोदी सरकारच्या विरोधात आहे. आम्ही व्यक्तीला कुणाला म्हणजे द्वेष द्वेष देत नाही, परंतु केंद्र सरकारने या जाचक अटी रद्द करून सामान्य जनतेला न्याय द्यावा, लाभार्थ्यांना न्याय द्यावा, एवढीच माफक अपेक्षा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आमची आहे.
अनिकेत ठाकरेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.